आ म्हणून काय म्हणतो बघा, अरे खोटं बोलून किती बोलशील खोट्या, खोटं बोलून किती बोलशील खोट्या, नकोस मारू तुकाना बडाया मोठ्या, किती रागाने बघशील अरे अप्पाल पोट्या, मग तुझ्या चेचून टाकते दोन काळ्या काळ्या गोट्या. आता गोट्यांचा अर्थ बुवाना समजला असेल, कारण बुवाना माहिती आहे कशाबद्दल बोलतोय ते मी. म्हणून गण झालेला आहे. आता गवळण ऐका, गवळणची चाल सतत तुम्हाला ऐकवतो. काय म्हणतोय बघा, चांदन अहो चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट. म्हणून काय म्हणतो बघा मुकनाक बुवा, जरा गवळणीकडे लक्ष असू द्या. जर का माठाला, जर का जर का माठाला माझ्या तू पाडशील भॉक. आता बुवा भॉक म्हणजे तुम्हाला समजलं असेल, माठाला जे दगड म्हणून तू भॉक पाडतोस ना ते, नाही तर बुवाला सवय आहे की एवढासा विषय पकडायचा आणि एवढा मोठा करायचा. आम्ही बुवांच्या बारे बघितले आहेत, बुवांची माझी पहिलीच भेट आहे, पण बुवांना माहिती असेल आमचे आमचे वस्ताद कसे आहे ते, वस्तादाकडून शिकवण आहे मला बुवा. म्हणून काय म्हणतो बघा, जर का माठाला माझ्या तू पाडशील भॉक, काना फोडून टाकीन तुझं रे मी मुकनाक. मुकनाक म्हणजे बुवा, मुकनाक तुमचा आडनाव आहे म्हणून तुम्हाला बोलत नाही. मुकनाक म्हणजे मुख म्हणजे तोंड आणि नाक म्हणजे नाक. हे म्हणजे असा सपाटा मारून जर माझ्या माठाला भॉक पाडलास ना तर तुझ्या तोंडावर असा मारीन फटका. तो विषय आहे बुवा, बाकी विषय मला काय वाटत नाही. तुम्हाला लागल असा, आणि लागला तर लागला तर मला काय फरक पडत नाही. तू सकाळची दिवा गाडी पकड आणि जा बाबा गावाला. म्हणून काय म्हणतो बघा, अ जर का माठाला माझ्या तू पाडशील भॉक, जर का माठाला माझ्या तू पाडशील भॉक, काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकनाक, काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकनाक,
फोडून टाकेन तुझा रे मी मुकना, फोडून टाकेन तुझं रे मी मुकना.
काना हा जर का माठाला माझ्या तू पाडशील भोक, जर का माठाला माझ्या तू पाडशील भोक, काना फोडून टाकेन तुझं रे ते मुकनाक, काना फोडून टाकेन तुझं रे ते मुकनाक.
काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना.
आ नेहमीच पडतो माझ्या गळी, समजू नको मला साधी भोळी.
समजू नको मला साधी भोली, समजू नको मला साधी भोली,
हा नेहमीच मला साधी भोळी समजतो हा, पण त्याला माहिती नाही मी एक स्त्री आहे, माझ्या अंगात छत्तीस नखरे आहे. म्हणून काना काय म्हणतो बघा. हा नेहमीच पडतो सो माझ्या गळी, समजू नको मला साधी भोळी.
समजू नको मला साधी भोली, समजू नको मला साधी भोली.
हा दुधाची चोरी माझ्या केली, चोरायची सवय नाही गेली.
चोराची सवय नाही गेली, चोराची सवय नाही गेली.
माठ चोरलेलं माझं ते देऊन टाक, माठ चोरलेलं माझं ते देऊन टाक, काना फोडून टाकीन तुझं रे ते मुकनाक, काना फोडून टाकीन तुझं रे ते मुकनाक.
काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना, काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना.
आहा राधा सांगते बरोबरी, नियत तुझी रे नाही बरी.
नियत तुझी नाही बरी, नियत तुझी नाही बरी.
हा असा कसा तू नंद हरी, चोऱ्या करतोस घरोघरी.
चोऱ्या तू करतोस घरोघरी, चोऱ्या तू करतोस घरोघरी.
दिवसा ढवळ्या तू पिऊन जातोस ताक, दिवसा ढवळ्या तू पिऊन जातोस ताक, काना फोडून टाकेन तुझं रे ते मुकनाक, काना फोडून टाकेन तुझं रे ते मुकनाक.
काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना, काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना.
आ जर का माठाला माझ्या तू पाडशील भोक, जर का माठाला माझ्या तू पाडशील भोक, काना फोडून टाकेन तुझं रे ते मुकनाक, काना फोडून टाकेन
तुझं रे मी मुकना, काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना, काना फोडून टाकेन तुझं रे मी मुकना.
रसिक हो रसिक हो शाहीर संदीप मोरे व अनिल गलाटे दिनांक अठरा ऑगस्ट जिवाळा हॉल येथे कार्यक्रम आलेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहायचे आहे. धन्यवाद.
तसेच साईशा गौरी प्रदीप गुरु यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले, नाचमध्ये त्यांचा आभारी आहे. तसेच संदीप मोरे यांचे शिष्य मितेश जोशी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच संदीप तानाजी मेटकर यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आले, नाचमध्ये त्यांचा आभारी आहे. अंश शिंदे गौरीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आले, नाचमध्ये त्यांचा आभारी आहे. राजवीर मेटकर यांच्याकडून हा त्यांच्या त्याच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बालू शिगवण यांच्याकडून तिसरे गावातून बक्षीस आलं या बुवा, तुमच्याच गावातून बक्षीस आले, लक्ष असू द्या. तर रसिकभाऊ वेळ झालेला आहे म्हणून काय म्हणतो का, तर माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर मुकनाथ बुवांना आजच्या माझ्या बारीचा प्रश्न आहे. बुवा लक्ष द्या. ऋषी पूर्वजांचा ऋषी पूर्वजांचा मोठा आवडता देव, सुखकर्ता दुःखहर्ता व विघ्न निवारिता आणि दहा बहिणींचा पुत्र, त्या देवाचे नाव व बहिणींची नावं सांगा. टीप अशी आहे की शंकर पार्वती गणपती हे सोडून सांगा बुवा. धन्यवाद. तसेच रुपेश धामणे उपशाखा अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरार फुलपाडा विभाग यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आता जास्त वेळ नाही घेता पदाला सुरुवात करतोय. बुवा जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल तर प्रश्नाचं उत्तर नाही म्हणून सांगा, आणि जर चुकीचं काय उत्तर दिलं बुवा तर तुम्हाला मी काय सोडणार नाही बुवा. उत्तर ग्रंथाचा पुरावा असेल तरच द्या बुवा. म्हणून वेळ झालेला आहे, पद गातोय, लक्ष असू द्या. डायरेक्ट सुरुवातच करतो. अहो आवड मला ज्याची मी त्यालाच आणलंय, अगं तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलंय. प्रश्न विचारला या सभारणात, उत्तर द्या तुम्ही मला या जनात. प्रश्न विचारला या सभारणात, उत्तर द्या तुम्ही मला या जनात. करू नका बुवा फजिती तुम्ही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. काय होईल ते होऊ द्या, काय होईल ते होऊ द्या, बारी घासून जाऊ द्या. काय होईल ते होऊ द्या, बारी घासून जाऊ द्या.
काय होईल ते होऊ द्या, बारी घासून जाऊ द्या. काय होईल ते होऊ द्या, बारी घासून जाऊ द्या.
काय होईल ते होऊ द्या,
बारी घासून जाऊ द्या. काय होईल ते होऊ द्या, बारीक तुझं जाऊ द्या.
रसिक हो, मुंबई म्हटलं तर वेळेचं बंधन आलंच, त्यामुळे अजून माझ्याकडे तीन मिनिटं शिल्लक आहेत, तर त्या तीन मिनिटामध्ये मी एक छोटंसं मंडळाचं गीत सादर करतो, लक्ष असू द्या. अरे रेकॉर्ड ब्रेक केलं त्यानं, अरे हा पान फुलच्या गुन्ह्यात. ओम शिवशंकर ग्रामस्थ मंडळ, ओम शिवशंकर ग्रामस्थ मंडळ, ओ फेमस हाय साऱ्या गावात. ओम शिवशंकर ग्रामस्थ मंडळ फेमस हाय साऱ्या गावात. दम हाय बघा त्यांच्या हो नावात. दम म्हणून एवढा हाऊसफुल झाला कार्यक्रम, बहुतेक नव्वद टक्के फुल आहे. दम हाय बघा त्यांच्या हो नावात, चर्चा चाले ही खेड तालुक्यात. दम हाय बघा त्यांच्या हो नावात, चर्चा चाले ही खेड तालुक्यात, त्यांच्या हो नावात.
चालू आहे खेळ
हा ओम शिवशंकर ग्रामस्थ मंडळ फेमस हाय साऱ्या गावात. ओम शिवशंकर ग्रामस्थ मंडळ फेमस हाय साऱ्या गावात. दम हाय बघा त्यांच्या हो नावात, आता चाले ही खेड तालुक्यात. दम हाय बघा त्यांच्या हो नावात, चर्चा चाले ही खेड तालुक्यात. तसंच रसिको हो, शिवान जंगम गौरी जंगम याकडून नाचाच्या छोट्या बालकास दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. तसेच अर्णवी राणी, प्रेक्षा मेटकर, समीक्षा मेटकर, समीक्षा मेटकर, पूर्वा चिनकटे यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक आहे. नाथमंडळाचा आभारी आहे. तसेच आमचे भाऊजी उमाजी शिंदे आमचे आधारस्तंभ त्यांच्याकडून दोनशे रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आहे. नाथमंडळाचा आभारी आहे. धन्यवाद. नरेश भानसे आमचे मित्र त्यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. रसिक हो, जसं मला सहकार्य केलं पहिल्या बारीला तसंच बुवानं सुद्धा सहकार्य केलं. माझी पहिली फेरी संपवतो, पण बुवाना एकच सांगणं आहे, बुवा तुला माझी पहिल्या बारी मी जास्त बोललो नाही, मग एवढाच बोललो, एवढा तिकडं बघ कुठं असेल तिकडं. जर पहिली बारी तू व्यवस्थित नाही की नाही केलीस तर बुवा हातभर तुझी काढण्यावर लक्षात ठेव बुवा. आणि माझी पहिली बारी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.